हाय हॅलो नमस्कार, मी अर्चना इंगळे, अर्चना's किचन क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे आलूची वडी. बघू शकता एकदम कुरकुरीत होणारी बनवणार आहे. बघू शकता इथं पानं मी छानपैकी वॉश करून घेतलेले आहे आणि याची हे जाडी हे आहे ना ते कापून घेणार आहे. बघू शकता छानपैकी मस्त अशी हे कापून घेतलेले आहे मी हे सील. ते आता मी याला मस्त बेलण्यानं लाटून घेणार आहे. जे बारीक जाड जाड आहेत ते काढून घेणार आहे चाकूच्या सहाय्याने आणि नंतर बेलण्याच्या सहाय्याने मस्त लाटून घेणार आहे सर्व. हलक्या हलक्याने असं हा हाताने प्रेस करायचा आहे आपल्याला. आणि हे शिरा आहेत ना हे आपल्याला दाबायचे आहेत, नरम करायचे आहेत. बघू शकता इथं मी सर्व पानाच्या शिरा जे आहेत ते बेलण्याच्या सहाय्याने लाटून घेतलेले आणि खूप इझी जातं ते बेलण्याच्या सहाय्याने. इथं मी सर्व पानाच्या शिरा मस्त काढून घेतलेले, जाळी जे शिर आहे ते काढून घेतलेले, बारीक आहेत ते बेलण्याच्या सहाय्याने मस्त लाटून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही. चला आपण एक छोटासा आता एक मसाला बनवू आलूवडी बनवायसाठी. इथं मी लसूण घेतलेला आहे, तो मिरच्या घेतल्या आहे, पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहे, मीठ टाकलेलं आहे, थोडं थोडंसं जिरं टाकलेलं आहे, धने पावडर टाकलेली आहे, हळद टाकलेली आहे आणि थोडंसं लाल तिखट टाकून कोथिंबीर टाकून छानपैकी असं बारीक वाटून घेतलेलं आहे. बघू शकता छानपैकी बेसन घेऊन इथं चिंच मी दो पाच मिनटं भिजू घातलेल्या होत्या, त्यांचं पाणी छानपैकी मी असं चोळून चोळून ते जाड जाड चिंचा होत्या ते काढून घेतल्या आणि हे चिंचेचं पाणी मस्त मी गाळून घेणार आहे. गाळून मी यासाठी घेत घेते, त्याच्यात काही त्याची शील्ट हे ते असेल म्हणून मी अशी गाळून घेत आहे. बघू शकता असं जाड जाड निघलेलं आहे त्यातलं. आता जे वाटण केलं होतं ते वाटण आपण याच्यामध्ये टाकून थोडेसे तीळ टाकणार आहे. तीळ टाकल्यामध्ये तीळ दाताखाली आल्यानं खूप छान लागते. आता चम्मचच्या साहाय्याने छानपैकी मिक्स करून घेणार आहे, थोडं थोडं पाणी घालून. बघू शकता ते बॅटर आपलं इथं रेडी झालं. त्याच्यामध्ये थोडंसं गूळ घालणार आहे. गूळ घालल्या घालल्यानंतर छानपैकी मॅटर बॅटर आपलं परत मिक्स करून घेणार आहे. बघू शकता कन्सन्ट्री कशी ठेवलेली आहे मी, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, मीडियम ठेवलेली आहे. बघू शकता इथं आळूच्या पानाला असं छानपैकी मस्त मी पसरून लावणार आहे.
एका एका पानावर आपल्याला दोन तीन पानं ठेवायची आहेत. माझ्याकडे खूप मोठे मोठे पानं होते म्हणून मी ते काही थोडे अर्धे अर्धे करून याच्यामध्ये लावलेले आहेत. आणि हे आपल्याला बॅटर आहे ते सर्व इकडे आपल्याला मस्त छानपैकी असं लावून घ्यायचं आहे. एकदम कुरकुरीत आपल्या आलूवडी होते. एकदम तुम्ही बनवणार ना तोंडाची चव जाणार नाही तुमच्या. नक्की बनवून बघा. आणि व्हिडिओला तुम्ही लाईक नाही केलं असेल, चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज प्लीज तेवढं करून जावा. बघू शकता सर्व पानाला मी छानपैकी बॅटर लावून घेतलेलं आहे. अशी आपली घडी करून छानपैकी आपल्याला लावून घ्यायचं आहे. बघू शकता. थोडी बी थोडी बी कुठंतरी तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला प्लीज प्लीज विसरू नका. तशी छानपैकी मस्त मी घडी करून घेतलेले आहे. वरून थोडंसं बॅटर लावणार आहे. इथं आपल्या सगळ्या आळूवड्या रेडी आहेत, बघू शकता तुम्ही. चला आपण एका टोपामध्ये थोडंसं पाणी ठेवून मी इथं एक गिलास पाणी घेतलेलं आहे टोपामध्ये आणि त्याच्यावर जाळी ठेवणार आहे मी. आणि त्याच्यामध्ये आपले हे आलूवडीचे जे आपण केलेलं आहे ना ते ठेवणार आहे. बघू शकता आपल्याला कसे शिजले ते बघायचं असणार तर चाकूच्या शा साहाय्याने छानपैकी चाकू याच्यामध्ये टाका. जसं आपण इडलीमध्ये टाकतो ना तसा बघू शकता. चाकू आपला जर क्लीन निघाला तर आपली आलूवडी शिजलेली आहे. बघू शकता इथं आपली आलूवडी छानपैकी शिजलेली आहे. थंड होऊ दिली मी. थंड झाल्यानंतर बघू शकता कशी कडक झालेली आहे आलूवडी आणि छानपैकी त्याचे मस्त असे चकल्या करून घेतलेले आहेत. हार्ट शेपमध्ये आलेले आहेत, बघू शकता. खूप छान झालेल्या आलूवड्या, नक्की ट्राय करा. सर्व याच्या मी आलूवड्या अशा करून घेणार आहे.
बघू शकता इथं सर्व आलूवड्या मी पाडून घेतलेल्या आहेत. आणि कोणी कोणी तेलामध्ये तळते, तेलामध्ये आम्हाला आवडत नाही तेलामध्ये, तर मी कडे तव्यावर थोडंसं तेल घालून थोडंसं तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये छानपैकी अशा मस्त कुरकुरीत तळून घेणार आहे. तुम्ही याला तळू पण शकता, पण मी सेलो फ्राय करून घेणार आहे. बघू शकता छानपैकी किती छान कलर सुटलेला आहे ह्याला. अलटून पलटून मस्त शेकून घ्यायला, मस्त कुरकुरीत करून घ्या. बघू शकता इथं माझ्या कुरकुरीत झालेल्या आहेत. आता मी प्लेटमध्ये काढणार आहे. मी तुम्हाला एक खाऊन दाखवते. बघू शकता टोमॅटो सॉस घेतलेला आहे, त्याच्या संगती एकदम कुरकुरीत झालेली आहे आलूवडी. प्लीज तुम्हाला थोडी बी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माझे छान छान रेसिपी व्हिडिओ बघत राहा. साडेबाराला मी व्हिडिओ टाकत असते, नक्की नक्की बघा तुम्ही. हा व्हिडिओ तुम्हाला साडेबाराला येईल, नक्की बघा. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा. चला तर बाय बाय.